जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या खरीप पीक विमा 2023 संबंधीचे एक हे छोटंसं अपडेट आहे आणि यामध्ये जर बघायचं झालं तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु काही शेतकरी बांधवांना 8 नोव्हेंबरला, काहीला 10 नोव्हेंबरला, काही 13 नोव्हेंबरला, म्हणजे काहीला म्हणजे दिवाळीच्या काळामध्येच ही रक्कम, अग्रिमची जी रक्कम आहे ती जमा झालेली आहे. परंतु 90% असे शेतकरी बांधव आहे की त्यांना अद्यापही अग्रिमची पीक विमा रक्कम जमा झालेली नाही. तर मित्रांनो, आज जे आपण अपडेट पाहिलेलं आहे यामध्ये 50,000 असे शेतकरी आहेत की त्यांना म्हणजे 4 ते 5 वेळेस पीक विमा कंपनीने त्यांच्या खात्यावर रक्कम जमा केलेली आहे, परंतु ती रक्कम जमा झालेली नसून परत पुन्हा पीक विमा कंपनीस वापस गेलेली. त्याचं जे तांत्रिक अडचणीचं जे कारण देण्यात आलेलं आहे मित्रांनो पीक विमा कंपनीकडून, तर यामध्ये आपल्या खात्याला आधार लिंक नसणे, eKYC नसणे किंवा आपलं जर जनधन खातं असेल तर ते बंद असणे किंवा त्यामध्ये व्यवहार नसणे किंवा वेगवेगळे असे कारणं देऊन 50,800 शेतकरी असे आहेत की त्यांना अद्यापही पीक विम्याची रक्कम ट्रान्सफर करूनसुद्धा त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात आलती, परंतु त्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही आहे. तर यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांना म्हणजे पीक विम्याची ही रक्कम मिळाली नाही. आणि मित्रांनो, 15 कोटी रुपयाचा अग्रिम जो आहे तो बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होण्यास अडचण येत असल्याची माहिती पीक विमा कंपनीकडून देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घेणार. फक्त अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांची जर जी काय अडचण असेल तर ती त्यांच्या ह्याच्यानुसार दुरुस्त करता येऊ शकते. मित्रांनो, जर KYC नसेल तर KYC करता येऊ शकते किंवा जे काय अडचण असेल तर ती दुरुस्त करता येऊ शकते. तर चला तर जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमध्ये. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता 50,000 शेतकऱ्यांचा 15 कोटी अग्रिमचा जो पीक विमा आहे तो eKYC तांत्रिक कारणाने लटकला आहे. तर काय झाली आहे नेमकी अडचण? यामध्ये शेतकऱ्यांना आधार लिंक करणाऱ्या बँक खात्यावर अग्रिम जमा करण्याच्या सूचना आहेत. ज्या शेतकऱ्यांनी eKYC नसेल, आधार अपडेट नसले, जनधन खाते बंद असले, जनधन खात्यावर व्यवहार झाले नसतील यासह इतर कारणामुळे जवळपास 50,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिमची रक्कम जमा झाली नसावी असा अंदाज अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. तांत्रिक अडचणी आल्यामुळे 50,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिमची रक्कम जमा झालेली नाही. आतापर्यंत 5 वेळा अग्रिमची रक्कम पाठवली आहे, परंतु तांत्रिक समस्या येत आहे. याबाबत आम्ही शासनाकडे मार्गदर्शन मागवले आहे. भारतीय कृषी विमा कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक बाबासाहेब इनकर यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, खरीप हंगामात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 7,70,000 शेतकऱ्यांसाठी.
दिवाळीपूर्वी पीक विमा मंजूर झाला होता. त्यानुसार भारतीय पीक विमा कंपनीने AIC दिलेल्या याद्यानुसार आतापर्यंत 7 लाखावर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा अग्रिमची रक्कम जमा केली आहे. परंतु 50,800 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जवळपास 15 कोटी रुपये जमा होत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. eKYC इतर कारणामुळे ही तांत्रिक समस्या निर्माण झाली आहे. या संदर्भात AIC कंपनीने राज्य शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागवले आहे. बीड जिल्ह्यात सुरुवातीच्या व मध्य खरीप हंगामात पावसाने दीर्घकाळ खंड दिल्याने शेतकऱ्यांचे व विशेष करून सोयाबीन उत्पादकांचे जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करून जिल्हा प्रशासनास विमा कंपनीला 25% अग्रिम पीक विमा देण्याच्या अधिसूचना काढण्याची सूचना कृषी मंत्री तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली होती. त्यानुसार अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. AICने याविरोधात जिल्हा प्रशासन, विभागीय आयुक्त व राज्याच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे सरसकट विमा देण्यास हरकतीचे अपील दाखल केले होते. हे तीनही अपील संबंधित यंत्रणांनी फेटाळून लावले. त्यानंतर विमा कंपनीस अग्रिम देण्याचा निर्णय घ्यावा लागला. तर मित्रांनो, खरीप हंगामात नुकसान झालेल्या बीड जिल्ह्यातील 7,70,000 शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी 241 कोटी रुपयांचा पीक विमा अग्रिम मंजूर झाला होता. आतापर्यंत विमा कंपन्या अग्रिम वाटप करीत असत, परंतु या वर्षापासून केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या NPCIद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिम जमा होत आहे. AICने सर्व शेतकऱ्यांच्या याद्या बनवून नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे पाठवले आहेत. त्यानुसार आतापर्यंत 7 लाखावर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिम जमा झाला आहे, परंतु तांत्रिक कारणामुळे 50,000 शेतकऱ्यांच्या 15 कोटी रुपयांचा अग्रिम खात्यावर जमा झालेला नाही आहे. तर मित्रांनो, बरेच कारणामुळं पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाल्या नसल्याची माहिती AIC कंपनीकडून देण्यात आलेली आहे. हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.